नमस्कार मंडळी, अहो आम्ही आलो खरबुजात. रात्री लाईट रातपाळी होती, त्यामुळे इकडं आलेलो आहे पाणी सोडायसाठी. आणि आता जाऊन येऊन काय सोपं नाही म्हणलं.
Good morning.
Good morning, good morning. उठलाच काय?
हो.
मला वाटलं झोपलाय तो.
बेसंगला जायचं.
जायचंय काय? चला, मोरे प्लॉटला जायचंय, त्यामुळे उठलोय आम्ही. अजून दिवस उजळ.
थोड्या वेळ झोपतो आता.
नाही, नका नका, जायचंय लवकर, चला.
दिवस किती काय जातो?
ए मुलांनो, उठा ना बाळांनो. अरे उठ, अरे झोपलो काय रे फिरून? अवघड झालं गड्याले.
राऊंड मारून
गार नाही, राऊंड मारायची काहीच गरज नाही आज. कसलं गार झालंय, बाहेर दिसतंय पाणी आहे का बाळा? ह्याला पाणी सोडलं होतं का रात्री? लय पाजरलंय का ही रानात बाहेर.
नाही, दैवात.
असं आहे काय? मला तर झोप लागलेली बघ, मला तर काहीच कळलं नाही. नाही कळलं ते. किती वाजता औषध सोडले? 3 वाजता.
दोन वाजता सोडून झालं.
झालं, 2:30 वाजता झाले. बरं, असू द्या.
किती वाजता?
अडीच, 2 वाजून.
25ला खटारोटू खटारोटू चालू झालं.
3ला झोपलो. 40, 2:40ला झालं असेल.
हा, 3ला तरी झालं असं का नाही?
2:40ला क्लिअर औषध सोडून झालं.
2:40 म्हणजे आधी.
मग उठा की आता. परनाव, परनवला उठवा, परनवला. परनवलंच काय अवघड झालं कडे. मेवना आमचा लाडाचा, उठवा की राव यांना.
ए, उठा की. जागा जागा.
पांघरूनच काढून नाही बाहेर, उठा का. Good morning.
Good morning.
झोपेतनच good morning आहे याचं तर. हे पण गार वाटलं नाही का ना आज?
नाही.
नाही, पण पांघरा बी आपण का थोडं घेतलेलं नाही, त्यामुळं वाटणारच नाही.
खत घालायला तर तेव्हा किती घेतलं होतं? त्यापेक्षा प्रमाण कमी.
नाही नाही, थंडच प्रमाण कमी झाले बा आता.
त्या पल्ल्याला बाबा.
ए, चला घे, चला चला चला, जाऊ. सकाळ सकाळ काम उरकते ती. चला. तर मंडळी, आपण आलोय आता ह्या रानात, नवीन रानात. हे आपलं पहिलं लुटून घेतलेलं रान आहे. काय टाकून? हा, कोंबडी खत टाकून लुटरलं हे.
लगेच ड्रीप हातरायची म्हणजे मल्चिंग वडाला होते. सुट्ट्या का अमोल शेठ?
हो, झालं.
झालं ना? ह्यालाच घ्यावं सुरुवातीला, ह्या मोठ्या तुकड्याला.
अरे, नियोजन चेंज झालं का?
का?
आमचं नियोजन होतं सगळ्यांनी ह्या तुकड्याला
ह्या तुकडा टाकायचं या, ह्या टाकू काय त्याला, कुठल्याला तर टाकलं तर टाकायचं.
इकडे बिडातावर मी बाजूला.
होय, ठीक आहे, thank you सेठ. तुमचं ऐकायचं ना म्हणजे कोणाचं ऐकायचं? होय.
अरे रे रे रे.
होय अमोल?
हो, बरोबर.
सगळंच कालवा एकदम. माझं काय म्हणणं आहे, सगळंच एकदम कालवा.
तशीच प्रोसेस चालू आहे.
सगळ्याच चाललंय.
सगळ्याचं चालू आहे.
कोणती डाळ आहे?
हे मसूर डाळ आहे, खातो का?
बेन सल्प म्हणतात
कलर.
ना नाही, मसूर डाळ. अहो नीट फाडाय, पिशे उपयोग येते दे देवा.
अहो, ही पिशवी व्यवस्थित नव्हती म्हणून.
काय पिशवी व्यवस्थित नव्हती राव.
नव्हते न काय नव्हते.
बाकीचं बघा, ही विषय.
हा, बाकीचं.
असू द्या.
हे काय उचलून तुम्हाला?
वेळ गेलेली नाही. हो, वेळ गेलेली नाही, द्या ना त्यांच्या हातात. द्या.
किती उशीर गेला माझ्या?
ब ती बली गेला आतलं ती एक बियान स्वल्प काढ.
तरी घ्या तिकडं.
मेहून आमचा आज काय नाराज आहे का काय कळ नाही, हा टांगूनच जायचं.
उन्हाळा लागली.
अयो, गुळ आणू खायला, पण दुकानात उघडून देवी सकाळ सकाळ. कुठं आता?
काय?
गुळ.
उन्हाळा लागला.
मी विचार करतो रात्री बाहेर झोपून उन्हाळा काय लागले.
ठेवू. आत्ता बेसळ कालवाय चालू आहे. सगळे तोंड सोडून ओतलेलं एका जागेला.
हे भगवान.
सकाळ सकाळ एवढ्या फोन.
हॅलो पप्पा, आलंच नाही का ना? धार काढ की, काढ.
कालवून झाले आपलं. कशी मुरी पळायली ते जवळच्या पातळीला पलीकडून टाका दे जाऊ. ओके, चला. पिशव्याला सगळ्यात बांधले की आपण ह्याच्यात हे काढायची आहे यातली. बरं, सगळ्याला सारखं पडा हो. खायला का लई चावाड मेवणा मागत राहिलाय आमचा.
तुमचा मागे टाकला.
ही वळ कोणाची हो ही वळ?
चमू चमू देखते पडते ते.
नाही, दाट टाकलं हो जरा. ही तुझं पाताळ पडते बघ. कडाची कडाची कोणाची एकदम मध्ये
माझी.
माझी.
ही पाताळ, ही गणेश तुझी पाताळ पडली बघ आता.
एक पल्ली काय का?
हम्म. मापा टाका, मापा टाका. मापात पडलं म्हणजे टेन्शन नाही बोले पुरण सगळ्याला. ओके ओके. मंडळी, आपला बेसळ टाकून झाला आता. तरी मित्रांनो, बुहा टाकायला चालू केले ते आणि ही गणेश बुहा टाकत आहे. अय, अडकताय रे ती. लक्ष दे माग, हो माग लक्ष दे, माग लक्ष दे. अडकल्या ओढ नको तसंच. जाऊ दे असं बहुत पडलं बांध कडपत. ती वरचा आपला बेसळ टाकून झाला पहिलं. आता एवढं बेसळ टाकायचं राहिले. बेसळ टाकून बाजू ओढून घ्यायचे. आणून ठेवला वर.
फिल्टर जोडताना.
हां, जोडायला नट खोलायला चालू आहे. खोलायला आहे पण खोल की राहील.
मला वाटलं फालतू नाही आता.
खोललंय मी हा.
वाला असं जोडायचं.
हा, असं आहे सेम असं.
आणि फळे फळे कशाला आणले तुम्ही?
हे ते अशी कंपनीच येतंय.
जोडून दिलेली कंपनीच दिलेलं आहे सगळं सामान. 40-40 हजार किंमत आहे ह्याची प्रणव. ते आणल्यापासून याच जर तेवढं धरलं असतं तर किती झालं असतं. जेव्हा त्याने दिला होता दुसऱ्याला नानाची काय आणा लवकर, का आणला नाही, आणा लवकर.
अण्णा, एवढं एक वैशिष्ट्य आहे माझं, मला माहिती आहे. एकदा काम राहिलं का रांगाळतं काम, मग त्या किती वेळा काय बी असलं रांगाळ रांगाळ.
किती वेळात होईल नाना बसून?
एक 20 मिनिटात.
हीच नट टाकायचे त्याला त्याला
उलट जावा. ही म्हणलं. हा, टाळ.
मग ये ना मग. वायसर मागणं नाही मोरणं ए.
हॅलो.
वायसर मोरणं मोर लागतं मोरणं. हे हे हे. पैसे द्या, ये ना खाली.
हाईच ना पैसे.
हा, हे आम्ही ना खाली ठेवले तर तीन बाणा तुमचं.
राईट. पानं मी ती शोधतोय रे तुला, मी रोज तीच पानं म्हणतो.
कशा जाता इथं आम्हाला लागतंय सर्वजण, तुम्ही शोधून काय करताय?
अरे होय की, पण ते मला ते
आमची पळापळ होती पण नाही, मग आम्ही आणलं तर काय गेले?
काय गेले त्यात नाना?
हे तर काय खोललं बिल्लं असेल काय तर माती गेली.
माती माती माती.
काढू त्याला पूर्ण कडे बाजू.
बाबांनो, तुम्ही बघू शकता पाऊस पडल्यामुळे पाणी गेलेलं आहे.
त्यातनंच खोला नाना.
कसं बाबा तर बाबा
ते काढ.
तर बाबा
शिटी हे दिलं त्यांना शिटीवरच कुठं नाही की काय करा वगैरे.
हे गेला नाही हा. सगळं दिलंय त्यात आहे ना. अरे हाय ना ना. अरे सगळं दिलंय त्यांनी, प्रेशर घ्यायचं सगळं दिलेलं आहे.
तळ जावं राव आपलं तळ नाही राव.
त्याला म्हणायचं नाही.
नाना आधी जेवण करून घेतलेलं बरं पडत.
हा लय घाम झाले हो, त्यामुळे कळलं.
त्याने किती एकच लागतोय?
एक टी लागते, तीन टील पीस लागते ती, आणि दोन येणार लागते ते.
एक नाही हा अजून एक तरी हाय.
एक एक आहे मग अजून एक येणार लागते.
येणारी 750ला आहे, वाल 400ला आहे.
घाबरताय दाजी तुम्ही?
काय आणायचं नाही.
ना
पोहत नाही
येणारी मला सेफ वाटतो माझी माझी, कारण काय होतं मोठा बिटर जळाच्या भानगडी पडत नाही.
मग हा ना काय उलट डोक्यात टेन्शन नाही. ती वाल कमी जास्त झाला जर एखादा राहिला चौकून तरी पाणी जात त्याचं, म्हणजे अडचण येत नाही. वाल बंद चालूच करावं लागते, येणार चालू बंद करावं लागत नाही.
येणारी काय विहिरीच्या ह्याला येणार आहे.
कुठं
ही विहिरीला काय ते तिथेच गरज नाही, ही येणार आहे.
हां इकडं लागणार की शेताला येणार टाका लागणार आपल्याला शी आणि विहिरीला पाईपलाईन ही माझं काय म्हणा आता इथं नाही नाही तुमचं बरोबर आहे का हे
ही काय आहे शेतकऱ्याला? विहिरीला खाली नाही जाणार नाही पाणी माघारी.
तुमचं बोलणं तरी एक एक उडी मारू काय?
आपल्याला इथं थांबवायचंय बरोबर. इथं ही पाणी इथलं शेतातलं वर चालू लागते, विहिरीत पाणी पडलं पाहिजे.
चालतंय का?
ही पाणी पाणी इकडे मिसळ होणार नाही.
चला की. साप नाही काल ना साप.
शेततळ्यात काय म्हणला?
आपल्या शेताची मोटर चालू आहे खरबुजाला थोडक्यात बरोबर.
काल
शेततळ्यातली मोटर राईट. हा
हा आणि विहिरीची मोटर शेताला सोडायला पाणी लागणार, ते इथं येणार टाकायला लागणार आपल्याला, ते येणारच काय संबंधच नाही की.
हा
गेट आहे.
हा ही पॉईंट कट झाला पाहिजे ना, इथं कट झाला पाहिजे ना ती पॉईंट,
इथं लाग
गेटच आहे.
मग येणारी लागणार इथं.
लाग
मग दोन येणार फिक्स लागतील, त्यात काही विषय नाही.
एक आहे अजून एक.
हा अजून एक लागते, हां एक येणार होईल.
हा एक नग. हा हा आलं समजा हे
आलं का बरोबर? आलं का तुमच्या ध्यानात? विहिरीचं पाणी आपल्याला शेततळ्यात सोडायचं आणि शेततळ्यातलं पाणी तिकडे चालू करायचं, त्यामुळे येणारी लागते एक
तिकडे कुठं?
खरबुजाला तिकडे.
वर आपल्या खरबुजाला कलिंगड्याला उद्या भविष्यात काय लावल त्याला.
हम्म. आणि इथला एल्बो एल्बो टाकू तिथं,
कुठं
इथं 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 एल्बो टाकूनच घेऊ इथं
एल्बो टाकायचं, मोठं साकेट टाकायचं लाल लांब.
असं का आहे का?
हां आणावं लागेल आता काय नाही, आता आणायचंच.
हा तसं एक गेली आणा आणा तिथे तसं एक आणा, तसं एक आणा.
आता सांगा काय सांगायचे परत ही राहिलं ती राहिलं नाही करून
सॉकेट हां
टाळी एक घ्या आणा आणा 3 इंचीची ह्याला 1 2 3 टाळी
परत तेवढ्यासाठी आणलं.
टाळी ही काय इथं खाली आहे.
एकच झालं हो. आता हे हा येणार वेळा जोडा टाळी लागतील की.
आता ह्या तीनला तीन टाळी आणतो वेगळ्या. 3 इंचीला 3 टाळी आणतो. हां आलं.
हा ओके.
ते आपलं जोडून झाले निम्म सामान आणलेलं, पण एक साकेट राहिले, त्यामुळे आता अजून एकदा गावा जावं लागते आपल्याला. इथून ही काळा पाईप कट करून इथं जोडायला त्यासाठी एक साकेट लागते फ्लॅन्स आणि ती हे आपला 80% जोडून झाला गावांना आता. तेवढा बारका एक जोला आहे विशेष क्लास.
तुम्हाला दाखवते.
नाही राव दाजी ते.
आपल्या फिल्टरचं राहिलेलं सामान आणले आणि परिणाम दादा शेतात उतरायला लागला होता, पण साप बैद बघितल्यामुळे घाबरलाय ती. सगळं सामान आणलं ना आता, घ्या म्हणून जा. ते परिणाम ध्यान टॅन किती येल पण टॅन की. ते आपलं जोडून झाले निम्म सामान आणलेलं, पण एक साकेट राहिले, त्यामुळे आता अजून एकदा गावा जावं लागते आपल्याला. इथून ही काळा पाईप कट करून इथं जोडायला त्यासाठी एक साकेट लागते फ्लॅन्स आणि ती हे आपला 80% जोडून झाला गावांना आता. तेवढा बारका एक जोला आहे विशेष क्लास.
तुम्हाला दाखवते.
ही एवढं जोडायचं झालं आपलं.
फायनल झालं.
फायनल नाही रे, फायनल नाही बघ, अजून ही पीत मोरी जोडायला राहिली.
आजचं काम.
आजचं काम फायनल झालं, आता आता इथं थांबवावं लागतंय येणार बी नसल्यामुळं.
आता आपल्याला 4ला लाईट आली, पाणी लावून खालचं जाऊन फवारणी.
ते डिपो आमचा झालेला ते चालू करायचं आहे अजून.
करायचंय जाऊन एक मशीन.
हा, खरं नाही, खरं तुमच्या तुम्ही, मी नाही येणार, मला डिपो चालू करायचं आहे.
घेऊन मला जोडून द्या तिथं मशीन लावून.